नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Teachers News update, टप्पा वाढीव अनुदानाकडे शिक्षकांचे लक्ष याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता टप्पा वाढीव अनुदानाकडे शिक्षकांचे कशा पद्धतीने लक्ष आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Teachers News update, टप्पा वाढीव अनुदानाकडे शिक्षकांचे लक्ष. राज्यातील 8,936 वाढीव तुकड्यातील 49,562 शिक्षकांचे टप्पा वाढीव अनुदानाकडे लक्ष लागले आहे. त्यासाठी शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे 1400 कोटी अनुदानाची मागणी केली आहे. राज्यातील टप्पा अनुदानावरील 5,844 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालयामधील 8,936 वाढीव तुकड्यांवर सध्या 49,562 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना ऑगस्टपासून 20% वाढीव अनुदान देण्याची ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हिवाळी अधिवेशनात दिली आहे. त्यानुसार शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे निधी देखील मागितला आहे. सन 1998 ते 99 पासून सुरू असलेल्या अनेक शाळा हे अजूनही 60 ते 80% अनुदानाच्या टप्प्यावर आहेत. त्या शाळांमधील शिक्षक आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, तरीही त्यामध्ये काम करणारे शिक्षक कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार मिळत नसल्याने शिक्षकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याच दरम्यान वाढीव अनुदानानुसारचे वेतन हे सप्टेंबर महिन्यात मिळेल अशी आशा शिक्षक बाळगत आहेत. मात्र अद्यापही निधी मंजूर न झाल्याने शिक्षकातून नाराजी व्यक्त होत आहे. बघा, शासन निर्णय झाला, अनुदान आश्वासन कागदावरच. विना अनुदानित शाळांच्या टप्पा अनुदानासंदर्भात अनेक शासन निर्णय निघाले, मात्र त्यानुसार कार्यवाही झाली नाही. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही दरवर्षी 20% अनुदान देण्याचे आश्वासित केले, मात्र शालेय शिक्षण मंत्री बदलले आणि ते आश्वासन हे कागदावरच राहिले. बघा, अनेक वर्ष तुटपुंजा वेतनावर न्यायाची अपेक्षा. राज्यातील हजारो कर्मचारी अनेक वर्ष तुटपुंजा पगारावर काम करत आहेत. शासनाने नैसर्गिकरित्या दरवर्षी टप्पा वाढ अनुदान देणे हे अपेक्षित आहे. याचा शासनाने गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.
टप्पा अनुदान मिळाल्यास हजारो शिक्षकांना न्याय मिळणार आहे. तसेच राज्यातील सर्व शाळांची स्थिती सुधारणार असल्याचे स्पर्धा परीक्षा तथा D.Ed. B.Ed. असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांनी सांगितले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे टप्पा वाढीव अनुदानाकडे शिक्षकाचे जे लक्ष आहे, एकूणच वित्त विभागाकडे आपल्या शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे 1400 कोटी अनुदानाची मागणी केलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.